नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपले चॅनल Admissionwalaवरती. आणि आपण चर्चा करणार आहोत M H T C E T दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत BE B.Tech हे जे इंजिनिअरिंगचे ॲडमिशन प्रोसिजर चालू आहे. CAP Round तीनचा निकाल आज आलेला आहे. सगळ्यांना माहिती आहे, पाच वाजताच रिझल्ट आलेला आहे, तुम्ही बघितलाही असेल. आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की पुढे नेमकं कुणी काय करायला हवंय, चौथ्या राऊंडसाठी बेटरमेंट करायला पाहिजे किंवा नाही करायला पाहिजे, काय परिस्थिती आहे आणि नवीन नियमामुळे ॲटो फ्रीजचं प्रमाण वाढलेलं आपल्याला आढळलेलं आहे किंवा त्याबाबत आपण थोडीशी चर्चा करू आणि ऑब्व्हियसली ते वाढणारच होतं. तर चला करू व्हिडिओमध्ये सुरुवात आणि आपण चर्चा करूया. सगळ्यात प्रथम हे काय परत सांगायची गरज नाही, पण एक ओघावं त्याच्यात सांगूया की इथं तुम्हाला लिंक आलेली तुम्ही बघितलं असेल, तुम्ही इथं जाणार आता दोन तीन दोन राऊंड झाले तुम्ही बघताय, तुम्हाला माहिती आहे, सांगायची काही गरज नाही. तुम्ही तुमच्या I D आणि डेट ऑफ बर्थ टाकून तुमचं कॉलेजचं स्टेटस तुम्ही बघू शकता. तिसऱ्या राऊंडचे अलॉटमेंट तुम्हाला कळेल. खालचा इन्स्ट्रक्शन्स वाचून घ्या, ह्याच्यासाठी मी नेमकं तुम्हाला दिलेलं आहे की तुमचं जर बेटरमेंट ज्या विद्यार्थ्यांचं झालेलं आहे आणि त्यांना पुढे जायची इच्छा आहे त्यांनी seat acceptance for CAP round three या लिंकवर क्लिक करून तुम्हाला फ्रीज करून जायचं आहे, ज्यांना सेल्फ फ्रीज करून जायचं आहे ॲडमिशनला. जर तुम्ही काहीच ॲक्शन नाही घेतली तर चौथ्या राऊंडसाठी तुम्ही तुम्ही डिफॉल्ट पुढे जाणार आहात. तुमचं कॉलेज जे आहे ते तुमच्यासाठीच असणार आहे, पुढे जाणार नाही. तरीही मी म्हणेल की तुम्हाला ज्यांना बेटरमेंटला जायचं त्यांनी बेटरमेंट ऑप्शन चूज करून पुढे जावा आणि ज्यांना कॉलेजला जायचं आहे आता कंटाळे आहेत आणि अजून चौथ्या राऊंडची अजिबात इच्छा नाही आहे असे विद्यार्थी ह्या क्लिक लिंकवर क्लिक करून फ्रीज करून त्या त्या कॉलेजला ॲडमिशनसाठी जाऊ शकतात बावीस ते पंचवीसच्या दरम्यान. ठीक आहे, हे तर तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल. दुसरं आहे जे विद्यार्थी डीपमध्ये स्टडी करतात त्या विद्यार्थ्यांसाठी की इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट तुम्हाला इथं तिसऱ्या राऊंडची बघायला मिळेल. तुम्ही तुमच्या नजरेत असणाऱ्या किंवा अजूनही बेटरमेंटसाठी तुम्ही वाट बघणाऱ्या आणि बेटरमेंटसाठी ट्राय करणाऱ्या ज्या विद्यार्थ्यांनी जवळजवळ प्रत्येक राऊंडमध्ये एक एक बेटरमेंट घेत गेलेले आहेत, म्हणजे पहिल्या राऊंडला एक बरं कॉलेज त्यांनी घेतलं, त्याच्यानंतर अजून एक बेटरमेंट घेतली दुसऱ्या राऊंडला आणि आता तिसऱ्या राऊंडला अजून एक बेटरमेंट घेतलेली, असे विद्यार्थ्यांचा जो प्लॅन आहे तो चौथ्या राऊंडपर्यंत ज्यांनी आखलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी इथं लिस्ट आहे, ते बघू शकतात आणि तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळेल की वरचेच टॉप चार कॉलेजचा जरी आपण विचार केला तर व्हिजिटायला आता जागा मला वाटतं नसाव्यात, बहुतेक दुसऱ्या राऊंडला त्या पॅक झालेल्या असाव्यात. एखादी अर्धी जी बेटरमेंट होऊन गेलेली असेल किंवा न्यू अलॉटमेंट असेल ती या राऊंडला पॅक होऊन जाईल. सी यू पीमध्येही वरच्या ब्रँचला काही ज्या अलॉटमेंट यावेळेस नवीन आणि थोडेसे बेटरमेंट पण झाले दिसतात. म्हणजे या राऊंडला बऱ्याचशा विद्यार्थ्यांना त्यांना हवे असलेले त्यांनी जो टार्गेट ठरवलं आहे अशा बेटरमेंट मिळालेल्या असतील. परंतु मला हे सांगायचं की या राऊंडला लक्षणीय प्रमाण आहे ॲटो फ्रीजचं, कारण पहिले सहा ऑप्शन असल्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना ऑप्शन नव्हते काही त्या विद्यार्थ्यांनी तर ॲटोमॅटिकली त्यांचे तीन चार ऑप्शन्स टाकलेले असतील आणि आता त्यांचं जे कॉलेज आहे मागच्या राऊंडचं ते आता त्यांना ॲटो फ्रीज झालेलं तिथं जाऊन ते ॲडमिशन घेतील आणि वरचे वरचे कॉलेजेस आता काय होत जाईल, पॅक होत जातील. ही एक आपण उदाहरणादाखल घेतलेले आहे एस पी आय टीचं. तुम्ही बघू शकता की या राऊंडला सुद्धा एक दोन तीन चार पाच सहा सात एकाच पेजवरती आपल्याला कॉम्प्युटरच्या त्यांच्या ब्रँचला जवळजवळ ह्या बेटरमेंट झालेल्या आहेत. ही नवीन अलॉटमेंट आहे.
हे तर म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपल्याला बदल बघायला मिळतात. ऑब्व्हियसली ह्या वरच्या कॉलेजेसच्या जर विद्यार्थी सरकले तर खाली खाली इम्पॅक्ट त्याचा दुप्पट तिप्पट हो जात असतो आणि त्याच्यामुळे माझा असा अंदाज आहे, इतका डीप स्टडी करायला वेळ मिळाला नाही तरी सांगतो की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना बेटरमेंट निश्चित मिळालेली असणार आहे, कारण वरचे कॉलेज ह्या त्याचं इंडिकेटर आहे की निश्चितच खालच्या विद्यार्थी पुढे सरकलेले असणार आहेत आणि ऑब्व्हियसली कट ऑफवर परिणाम त्याचा झालेला असेल, कट ऑफ कमी झालेला असणार, तुम्हाला हेही दिसेल. आता तिसऱ्या राऊंडचं वैशिष्ट्य सांगायचं तर मी जे दोन तीन वेळेस माझ्या तोंडातून तुम्ही ऐकलं असेल की लक्षणीय प्रमाण ह्यावेळेस ॲटोफ्रीचं वाढणार आहे, कारण पहिले सहा ऑप्शन्स असे होते आणि बरेच विद्यार्थी केवळ चौथ्या राऊंडला जायचं म्हणून कोणत्याही ऑप्शनमध्ये देणार नाहीत, हे तर साहजिकच आहे. आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे जे टॉप कॉलेजेस आहेत त्यांच्या आता तर ॲटोफ्रीज झालेले असणार आणि ते विद्यार्थी तिथे जाऊन ॲडमिशन्स घेतील. पहिले चार कॉलेज तर मला वाटतं यावेळेस बऱ्यापैकी पॅक होतील. ज्यांच्याकडे सहापेक्षा जास्त ऑप्शन्स अवेलेबल होते असे विद्यार्थी नक्कीच पुढच्या कॉलेजसाठी प्रयत्न करतील, त्यांनी करायलाही काही हरकत नाही. फक्त मला सांगण्याची गोष्ट आहे की ह्या राऊंडला बऱ्यापैकी प्रवेश होणार आहेत आणि जसं मी सांगितलं की हे जे प्रवेश आहेत वरतून खाली जसे कॉलेजेस पॅक होत जातील, फुल होत जातील, त्याप्रमाणे खाली खाली येत जातील. परंतु तुम्ही जर प्रश्न विचारला की चौथ्या राऊंडसाठी मग बेटरमेंटला थांबावं की नाही थांबावं, तर मी म्हणेल की टॉप कॉलेजेसचा तुम्हाला तर अंदाज येऊन जाईल. पहिले चारही कॉलेजचा जर महाराष्ट्रातल्या टॉप कॉलेजचा विचार केला, तुम्ही त्यांच्या लिस्ट बघा, तर मागच्या पहिले दोन तीन जे बघितले तुम्ही C U P, visit I, S P I T, तर ह्यांच्या तर बऱ्यापैकी तुम्हाला ॲडमिशन कन्फर्म दिसतील. त्याच्या खालचे जे कॉलेजेस आहेत तुम्ही बघू शकता, त्या कॉलेजलाही ह्या राऊंडला बेटरमेंट झालेलं तुम्हाला दिसेल आणि पुढच्या राऊंडलाही नक्कीच जे विद्यार्थी बघू म्हणजे वाट बघतायत अशा विद्यार्थ्यांनी चौथ्या राऊंडसाठी थांबायला बिलकुल हरकत नाही. असं काही लगेच काही कॉलेज सुरू होऊन काही असा काही फारसा फरक होणार नाही आहे. तुम्ही थोडे दिवस थांबलात तर जे तुम्ही जर नियोजन केलं असेल, आता जे एखाद्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडपासूनच नियोजन केलं असेल तर त्याला नक्कीच जो काही पाच पन्नास शंभर रँकचा जो फरक आहे असा फरकाची ब्रँच किंवा कॉलेज तुम्ही नक्कीच पुढच्या राऊंडलाही मिळू शकता, ह्याच्यात काही वाद नाही. त्याच्यामुळे बेटरमेंटला थांबलं तर काही हरकत नाही असं माझं हे वैयक्तिक मत आहे. आता आपण बघूया की या राऊंडनंतरही सेम कंडिशन असणारे काही विद्यार्थी असतील, म्हणजे बेटरमेंट एकतर अजूनही कॉलेज मिळालं नाही असे विद्यार्थी असतील, त्याच्यानंतर बेटरमेंटवाले म्हणजे बेटरमेंट झाली असेल किंवा नाही झाली असेल असे काही विद्यार्थी असतील आणि नवीन अलॉटमेंट झालेले असे काही विद्यार्थी असतील. सगळ्यात प्रथम विचार करूया ज्या विद्यार्थ्यांना या राऊंडपर्यंत सीट मिळाले नाही त्यांचं नक्कीच वारंवार काहीतरी चुकतंय ऑप्शन फॉर्म भरताना. एकतर त्यांचे एक्सपेक्टेशन खूप जास्त आहेत आणि मार्क तेवढे त्यांच्याकडे नाही आहेत म्हणून त्यांना कॉलेज मिळत नाही आहे, किंवा ऑप्शन फॉर्म भरताना काहीतरी गल्लत होते, हे तुम्ही किंवा तुम्ही ऑप्शन फॉर्म कन्फर्म करत नसा असं होणार नाही. जनरल विद्यार्थ्यांची सगळ्यात मोठी चूक हीच असेल की तुमच्या मार्गानुसार तुम्ही कॉलेज टाकत नाहीयेत, जे कॉलेज टाकतात तिथं तुमचं मेरिट पोहोचत नाही किंवा जागा नाही आहेत, हे आपण समजून घ्यायला हवं. आणि आता ही शेवटची संधी आहे तुम्हाला सुधारायला. तुम्ही जर शेवटची संधी तुमच्या ऑप्शन फॉर्ममध्ये जर तुम्ही बदल नाही केले तर मग ते तुम्हाला पुढच्या राऊंडलाही कॉलेज मिळणार नाही. आता ॲटोफ्रीज झालेले विद्यार्थी, जसं आपण बघितलं की पहिले सहा ऑप्शन्स आता आपले ॲटो फ्रीज होणार आहेत आणि ज्यांचे ज्यांचे ते ऑप्शन्स होते, मग ते बेटरमेंटला गेलेले असो किंवा फ्रेश अलॉटमेंट असो, तर त्यांचा ॲटो फ्रीज झालेला आहे आणि त्यांना प्रवेश घ्यायचा आहे. आता आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की प्रवेश न घेतल्यास सीट जाईल हे वारंवार सांगायची गरज नाही आहे. आणि बेटरमेंटवाल्यासाठी जाऊन तुम्हाला म्हणजे कोणत्याही विद्यार्थ्यांना ज्यांचा ॲटो फ्रीज झालेला त्यांना आता जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे, कारण तुम्ही या स्टेजला जर ॲडमिशन सोडली तर मागच्या दोन्ही तिन्ही राऊंडची तुमची मेहनत वाया जाणार आहे. हां, तुम्ही दुसऱ्या सिस्टीममध्ये गेला, दुसऱ्या सिस्टीममधून जसं की तुम्ही एम बी बी एसला तुमचं कुठं ॲडमिशन झालं आहे मग सोडलं तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. परंतु तुम्हाला इंजिनिअरिंगच करायचं, या सिस्टीममध्ये करायचं आणि ते जर मिळालेलं कॉलेज आहे ते जर तुम्ही नाही घेतलं तर तुमची दोन्ही तिन्ही राऊंडची मेहनत ती वायाला जाऊ शकते. जसं आपण चर्चा केली, या राऊंडला कॉलेज मिळालेलं नाही असे काही विद्यार्थी असतील त्यांच्याबाबत आपण ऑलरेडी चर्चा केलेली आहे. त्यांनी पुढच्या राऊंडची वाट बघायची आहे आणि एक त्यांना शेवटचा चान्स आता चौथ्या राऊंडच्या रूपाने उपलब्ध आहे. आता बेटरमेंट नाही झाली असे विद्यार्थी असतील काही, आणि मग आपण ज्यांना बघू कॉलेज मिळाले, बेटरमेंट थ्रू मिळालं किंवा पहिल्यांदा या राऊंडला मिळालं, त्याबाबत आपण नेक्स्ट स्लाईडला आपण चर्चा करणार आहोत. आत्ता आपण चर्चा करू की ज्यांना बेटरमेंट झाली नाही ते विद्यार्थी काय करू शकतात, जे त्यांचं मागच्या राऊंडचं किंवा आत्ता सध्याचं त्यांच्यासाठी ठेवलेलं जे कॉलेज आहे, जे कॉलेज हातात घेऊन ते बेटरमेंटला आले होते, असे कॉलेज त्यांनी काय करू शकतात, सेल्फ फ्रीज करून ते रिपोर्टिंगला जाऊ शकतात. जर त्यांचं ऑप्शन हे एक ते सहाच्या नंतरचं असेल तर. त्याच्या आतलं असेल तर ॲटो फ्रीज झालेलं आपण त्याची चर्चा मागच्या स्लाईडवर केली, त्यांना कॉलेजला जायचंच आहे हे लक्षात आपण घ्यायला पाहिजे. नाही तर एक शेवटचं बेटरमेंटचा चान्स ते घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ऑनलाईन जाऊन तुम्ही बेटरमेंट चूज करून पुढे जावा किंवा काही नाही केलं तरी तुम्ही पुढच्या राऊंडला बेटरमेंटचा फॉर्म भरू शकता, हे लक्षात ठेवा. पण जस्ट मी सांगेल की तुम्ही जावा, ऑनलाईन जा, बेटरमेंटसाठी एकदा क्लिक करा, दोन बटणं दाबण्याने काही फरक नाही पडणार आहे आणि तुम्ही पुढच्या राऊंडला बेटरमेंटला जा. आता आपण चर्चा करूया की ज्यांना कॉलेज मिळालेलं आहे त्याच्यामध्ये दोन कंडिशन म्हणजे दोन प्रकारचे विद्यार्थी असतील. एक म्हणजे बेटरमेंट मिळालेले असतील, एक असेल की त्यांना या राऊंडमध्ये पहिल्यांदा सीट मिळाली, दोन राऊंड चुका झाल्या, तिसऱ्या राऊंडला आपण करेक्ट केली, किंवा दुसऱ्या राऊंडला काही कारणास्तव सीट ॲक्सेप्टन्स नाकारला गेला आणि मग ते ओपन कॅटेगरीत कन्वर्ट झाले आणि किंवा त्यांना अगोदरची सीट मिळालेली होती ती चालल्या गेली आणि या राऊंडला फ्रेश ते ओपन कॅटेगरीतून त्यांनी सीट घेतली पहिल्यांदा, त्या विद्यार्थ्यांना सेल्फ व्हेरिफिकेशन करायला लागेल. सेल्फ व्हेरिफिकेशन सगळ्यांनाच करायला लागेल, फक्त सीट ॲक्सेप्टन्स फी त्यांना भरायला लागणार नाही. पण ज्यांना पहिल्यांदा सीट मिळाली या सिस्टीममध्ये आणि जे पहिल्यांदा सीट ॲक्सेप्ट करतायत त्यांना सीट ॲक्सेप्टन्स फी भरायची आहे. त्यांनी जर सीट ॲक्सेप्टन्स फी भरली नाही तर याचा अर्थ त्यांनी सीट सोडली. त्यात जर ती एक ते सहा दरम्यानची असेल ऑप्शनमधली तर ती सीटही तुमची जाईल आणि शेवटचा राऊंडही तुम्हाला जाता येणार नाही, हे लक्षात ठेवायचं. परंतु तुमचा एक ते सहाच्या पेक्षा जास्त क्रमांकाचा तुमचा ऑप्शन असेल आणि तुम्ही जर सीट ॲक्सेप्टन्स फी भरली नाही तर तुम्ही सीट सोडली असा अर्थ होऊन तुम्ही शेवटच्या राऊंडला ट्राय करू शकाल. परंतु या स्टेजला तुम्ही तिसऱ्या राऊंडला पहिल्यांदा सीट मिळाली तर तुम्ही काहीतरी विचार करूनच तुम्ही ऑप्शन फॉर्म भरला असेल आणि जास्त शक्यता आहे की तुम्ही या बाजूला याल, म्हणजे एक ते सहा दरम्यानच्या असेल तर ॲटो फ्री झालं आणि तुम्ही कॉलेज रिपोर्टिंगला झाले तर सिम्पल आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना एक ते सहा दरम्यानचा ऑप्शन पहिल्यांदा मिळालेला असो किंवा बेटरमेंटमधून मिळालेला असो तुमचं ॲटो फ्रीज झालेलं, तुम्हाला कॉलेजला रिपोर्टिंगला जायचं आहे. तुम्ही जर प्रवेश घेतला नाही पुढच्या राऊंडमधून तुम्ही बाहेर पडणार आहात आणि तुमची सीट ही दुसऱ्याला मिळणार आहे पुढच्या राऊंडमध्ये, लक्षात ठेवायचं आहे. आता जर तुमची एक ते सहापेक्षा जास्त क्रमांकाची सीट असेल, सातवं आठवं नववं दहावं जे काही ऑप्शन तुम्हाला मिळेल असेल, तर अशा वेळेस तुम्ही एक बेटरमेंट घेऊ शकता. म्हणजे शेवटच्या राऊंडला अजून एका बेटरमेंटला तुम्ही जाऊ शकता. आता एक तिसऱ्या राऊंडला आपल्याला एक कॉलेज मिळालेलं आहे आणि अजून एक जवळचं कॉलेज किंवा जवळची ब्रँच किंवा त्याच कॉलेजला एक पुढची ब्रँच घेण्यासाठी प्रयत्न करायचा असेल तर निश्चित तुम्ही करू शकता. हे तुमचं कुठेही पळून जाणार नाही एकदा सीट ॲक्सेप्ट केल्यानंतर, हे लक्षात ठेवायचं आहे. किंवा तुम्ही जर आता समाधानी असाल आणि पुढे काहीच तुम्हाला जायची इच्छा नसेल तर तुम्ही सेल्फ रीच करून कॉलेजला रिपोर्टिंगला म्हणजे कॉलेजला प्रवेशाला जाणार आहात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करू नेमकी कॉलेज रिपोर्टिंग काय भानगड असते आणि तिथं जनरली जनरली काय प्रोसिजर असते त्याबाबत आपण चर्चा पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर हे झालं ज्यांना पहिल्यांदा सीट मिळाली. सिम्पल सांगायचं तर पहिल्यांदा सीट मिळाली तर सेल्फ ई आर सी म्हणजे सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसिजर काय सिम्पल असते, फक्त तुम्ही भरलेली माहिती पडताळायची आणि पुढे जायचं, हे लक्षात ठेवायचं. हजार रुपये भरायचे आणि एकतर तुम्हाला बेटरमेंटला जायचं तर बेटरमेंटला जा, सहापेक्षा जास्त ऑप्शन्स असेल क्रमांकाचं तर, नाहीतर एक ते सहाच्या दरम्यान असेल तर दुसरा काही पर्याय नाही आपल्याला. ॲटो फ्रीज झालं सरळ कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेऊन टाकायचं आहे, हे लक्षात ठेवायचं. आता ह्या कॅटेगरीमध्ये विद्यार्थी तसे कमी असतील, इकडे विद्यार्थी खूप जास्त असतील, ह्यांच्याबाबत आपण चर्चा करूया का बेटरमेंट तुम्हाला मिळाली एक ते सहाच्या दरम्यान असेल तर ॲटो फ्रीज झालेलं आहे, सरळ सरळ कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायचं, बाकी काही विचार करायची आवश्यकता नाही. ज्यांना आता सहाच्या क्रमांकाच्या नंतरचा ऑप्शन ज्यांना मिळाले त्यांच्याकडे एक ऑप्शन आहे, ते पुन्हा एका बेटरमेंटला जाऊ शकतात, त्यात काही गैर नाही. तुम्ही गेलं तरी मी म्हणेल की जायला काहीच हरकत नाही. जर तुमच्या अजून एखादी ब्रँचवरची ज्या कॉलेजला तुम्ही आहात, ठीक आहे कॉलेज चांगला आहे, परंतु ब्रँच तुम्हाला I T किंवा ए I D सारखी मिळालेली आहे किंवा ई एन टी सी मिळाले, तुम्ही पुढच्या ए I D S किंवा ई सी किंवा आय टीसाठी प्रयत्न करताय एखाद्या कॉलेजमध्ये, किंवा तुम्ही दुसऱ्या ब्रँचला आहात आणि अजून थोडीशी वरची ब्रँच तुम्ही ट्राय करताय, किंवा एखाद्या कॉलेजमध्ये तुम्ही कॉम्प्युटरला आहात पण तुम्हाला दुसऱ्या कॉलेजचा I T किंवा ए I D S किंवा कॉम्प्युटर तुमच्यापासून एक शंभर दोनशे रँकवरती आहे, तर निश्चित तुम्ही त्याच्यासाठी जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, जायला काही हरकत नाही, तुम्ही बेटरमेंटला जाऊ शकता. किंवा तुम्हाला असं वाटलं की नको आता आता काही पुढे जाण्यात काही अर्थ नाही, जे आहे ते बेस्ट आहे, ओके, काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला सेल्फ रीच करून तुम्ही कॉलेजला रिपोर्टिंगला जाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि बऱ्याचशा विद्यार्थ्याची आता ही टेंडन्सी झालेली असेल. आता मला नाही वाटत की फार विद्यार्थी फोर्थ, ज्या विद्यार्थ्याचं परफेक्ट नियोजन आहे, ज्यांच्याकडे पेशन्स आहेत, असे विद्यार्थी नक्कीच फोर्थ राऊंडला जातील. परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांची टेंडन्सी अशी दिसते की आता बस झालं, आता आपल्याला जाऊन कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, असे विद्यार्थी भरपूर या राऊंडला ॲडमिशन घेऊन टाकणार आहेत. चला आता चौथ्या राऊंडसाठी जे विद्यार्थी विचार करतायत त्यांच्यासाठी आपण विचार करू, म्हणजे चर्चा करूया की काय नवीन नियम आहेत चौथ्या राऊंडसाठी. नवीन नियम असं काही नाही, चौथ्या राऊंडचा एकच फंड असतो लास्ट राऊंडचा की जे काय मिळेल ते ॲटो फ्रीज होणार आहे, कारण तो राऊंड राऊंड शेवटचा आहे, पुढे काय तुम्हाला चान्स नाही, त्याच्यामुळे जे आहे ते फायनल होईल आणि ते ॲटो फ्रीज होऊन जाईल, तुम्हाला तिथं जाऊन ॲडमिशन घ्यायला लागेल. मग ते कोणत्याही क्रमांकाचं ऑप्शन मिळालं तुम्हाला, मग नव्याण्णव, शंभर, एकशे काय दोनशे नव्याण्णव मिळालं तरीसुद्धा तुम्हाला ते फायनल होणार आहे, हे लक्षात आपल्याला ठेवायचं आहे. आता पुढं काय बेटरमेंट नाही आहे, तुमची बेटरमेंट काय स्पॉट राऊंडला होत नसते, स्पॉट राऊंड ही वेगळी कथा आहे, आपण डिटेल चर्चा त्याच्यावर आपण करणार आहोत.
तर हे एवढंच लक्षात घ्यायचं, शेवटचा राऊंड आहे आणि त्याच्यामध्ये बेटरमेंटला काही आपल्याला आता चान्स नाही आहे. तुमच्या काही प्रश्न आपण इथं घेऊया शेवटी शेवटी. तर मी प्रवेश घेतला तर स्पॉट राऊंडसाठी पात्र आहे का आणि त्याच्यासाठी मी कुठे अर्ज करायला पाहिजे? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही प्रवेश घेतला असो किंवा नसो घेतला नाही नसेल घेतला काही हरकत नाही. तुम्ही पहिल्यांदा म्हणजे तुमचं नाव मेरिट लिस्टमध्ये असेल, तुम्ही कॅप राऊंडसाठी प्राप्त असो किंवा कॅप राऊंडसाठी प्राप्त नसताना तुम्ही नॉन कॅपसाठी प्रवेश घेण्यासाठी जरी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असलं, आत्ता गेल्या सात आठ दिवसामध्ये जरी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असलं सीईटी सेलला, तरी तुम्ही स्पॉट राऊंडमध्ये सहभागी होऊ शकता. एखाद्या विद्यार्थ्याचं झालं की त्याला शंभर टक्के माहीत होतं की आपल्याला एम बी बी एस किंवा बी डी एस मिळणार आहे, पण आता झालं की काहीतरी उलटं झालं किंवा जे काही समजा एखाद्या त्याला दुसरीकडे कुठेतरी जायचं होतं किंवा कुठेतरी त्यांनी बाहेर ॲडमिशन घेऊन ठेवलं, आता त्याला कॉलेज ते आवडत नाही आहे, या सिस्टीममध्ये त्याला परत यायचं आहे महाराष्ट्रातल्या, तर असे विद्यार्थी नॉन कॅपमध्ये रजिस्ट्रेशन करून स्पॉट राऊंडमध्ये नक्कीच सहभागी होऊ शकतात किंवा कॉलेज लेवलला प्रायव्हेट कॉलेजमध्ये ज्या जागा असतात मॅनेजमेंट कोटा आपण म्हणतो त्याच्यासाठी ते करू शकतात. आता अर्ज कुठं करायचं तर ज्या त्या कॉलेजला तुम्ही अर्ज करू शकता. जर कॉलेजने बहुतेक कॉलेजने त्यांचा मेकॅनिझम अवेलेबल करून दिलेला असेल अर्जाचा, त्यांनी जसं मागितलं तसं तुम्ही अर्ज करा किंवा तुम्हाला तुमच्या सी ई टी सेलनेही तुमच्या लॉग इनमध्ये सगळ्यात शेवटचा मेनू जो दिलेला आहे तिथेही तुम्ही कॉलेजसाठी ॲप्लिकेशन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. चौथ्या राऊंडला कॉलेज नाही मिळालं तर अगोदरचं जातं का? बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा भ्रम आहे की तिसरं राऊंडचंच, कारण मागच्या वर्षीच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरनुसार किंवा मागच्या वर्षीच्या नियमानुसार जर कोणी वाचलं तर त्याला असं वाटेल की तिसऱ्या राऊंडचा अलॉटमेंट हे फायनल आहे, त्याच्यानंतर बेटरमेंट तुम्ही घेऊ शकत नाही. आणि त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अशी शंका आहे की बाबा तिसऱ्या राऊंडचाच जी अलॉटमेंट आहे ती फायनल आहे आणि पुढं काय बेटरमेंट होणं शक्य नाही. तर असं नाही आहे. आता यावर्षीपासून चार राऊंड होत आहेत, तर तिसरा राऊंड हा काही शेवटचा राऊंड नाही आहे, अजून एक बेटरमेंट आपल्याला आहे आणि तुम्ही जाऊ शकता बेटरमेंटला, काही प्रॉब्लेम नाही. तुमचं पहिलं कॉलेज जसं मी सांगितलं, एकतर तुम्ही ॲटो फ्रीज करून प्रवेश न घेणं अशी चूक करणं किंवा तुमचं ॲटो फ्रीज न होणं किंवा सेल्फ फ्रीज करून कॉलेजला न जाणं किंवा तुम्हाला नवीन राऊंडमध्ये बेटरमेंट न होणं, अशा कंडिशनमध्ये तुमचं कॉलेज सॉरी बेटरमेंट होणं, अशा गोष्टी घडल्या तर तुमचं पहिलं जातं, नाहीतर जात नाही. तुम्हाला बेटरमेंटला गेलात म्हणजे एक कॉलेज तुमच्या हातामध्ये एनी टाईम असतंच आहे. त्याच्यामुळे असं काही नाही की चौथ्या राऊंडला गेलं आणि बेटरमेंट नाही झाली तर मागच्या राऊंडचं चाललं जाईल, असं काही नाही. बेटरमेंट नाही झालं तर तिसऱ्या राऊंडपर्यंत जे तुमचं कॉलेज फायनल झालेलं आहे तेच तुमचं फायनल होऊन जाईल. आता प्रवेश घेणं बंधनकारक आहे का? तर नाही. मागच्या वर्षीच्या नियमानुसार तुम्ही बघायला जाऊ नका, या वर्षीच्या नियमानुसार पुढचा राऊंड आपला शेवटचा आहे आणि पुढच्या राऊंडला ॲडमिशन घेणं बंधनकारक आहे जर तुमचं सेल्फ फ्रीज आणि ऑटो फ्रीज ह्या कंडिशनमध्ये नसेल तर. कॉलेज फी कशी भरू? आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न असेल, जसं मी सांगितलं कॉलेज रिपोर्टिंग ही काय भानगड आहे आपण सेपरेट व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर कॉलेज फी तुम्ही कॉलेजने मागेल त्याच्याप्रमाणे तुम्ही भरावी. जनरली डिजिटल पेमेंटसाठी एनकरेज केलेलं आहे प्रत सगळ्या कॉलेजला, ए I C टीचा किंवा जे आपली अपेक्स बॉडी आहेत त्या सगळ्यांनी डिजिटल पेमेंटवरती भर दिले असल्यामुळे बरेचसे कॉलेज तुम्हाला ऑनलाईन पेमेंट किंवा बाकीचे तत्सम मार्ग उपलब्ध करून दिलेले असावेत, दिलेले असावेत, दिलेले असतील, दिलेले असायला पाहिजेत. तर तुम्ही तशी फी भरू शकतात. कॉलेजला तुम्ही कॉन्टॅक्ट करून याबाबत अधिक चर्चा करू शकता. त्यांच्या वेबसाईटवरती ॲडमिशन प्रोसिजरचे सेपरेट टॅगद्वारे तुमच्याकडे त्यांच्या त्यांना काय अपेक्षित फॉर्म आहेत, काय काय डॉक्युमेंट आहे, ते सगळे चेकलिस्ट वगैरे वगैरे सगळं दिलेलं असणार आहे. त्याबाबत आपण जसं मी सांगितलं नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.